पहिला भाग बघितलेला आहे, त्यातलेच उर्वरित भागातले आज आपण दुसरा भाग पाहणार आहोत. या प्रश्नपत्रिकेमध्ये दुसऱ्या भागामध्ये आपण यातले 10 प्रश्न पाहणार आहोत. पहिला भाग जो होता 28 सप्टेंबर 2024 या प्रश्नपत्रिकेतला, ही सराव प्रश्न परीक्षा क्रमांक 6 आहे आणि मराठी भाषेच्या याच्यातला पहिला भाग आपण बघितलेला आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर तो बघून घ्या. आज आपण दुसऱ्या भागात 10 प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, चला प्रश्नांकडे जाऊ. पहिल्या भागात पॅरेग्राफ होता, नंतर कविता होती आणि काही वेगळे प्रश्न होते. ठीक आहे, चला आपल्याला यात 16व्या प्रश्नापासून सुरुवात करायची आहे. 16वा प्रश्न आहे, हे राष्ट्र देवतांचे हे गीत कोणी लिहिलेलं आहे? हे राष्ट्र देवतांचे हे गीत कोणी लिहिलेलं आहे? बघा याच्यामध्ये काय आहे, हा सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न आहे. मराठी भाषेमध्ये जे सामान्य ज्ञान आहे त्याच्यामध्ये म्हणजे त्यात कवी, लेखक आणि त्यांची पुस्तके किंवा ग्रंथ यावरती जे प्रश्न आहेत त्यावर आधारित हा प्रश्न आहे. ही कविता दिलेली आहे आपल्याला, हे एक स्फूर्तिगीत आहे आणि त्याच्यामध्ये त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला विचारलेलं आहे. बघा याच्यामध्ये काय आहे, तर गोविंदाग्रज यांनी नाही लिहिलेलं, साने गुरुजींनी लिहिलेलं नाही आणि बालकवींनी लिहिलेलं नाही, हे गदी माडगुळकर यांनी लिहिलेलं आहे. गदी माडगुळकर यांनी गीत रामायण सुद्धा लिहिलं होतं. म्हणजे 1960 नंतर जे गीत रामायण आकाशवाणीवरती आलं ते त्यांनी लिहिलं होतं. त्यांना गदिमा पण म्हणतात आणि यांनीच हे गीत लिहिलं होतं, हे राष्ट्रदेवतांचे हे राष्ट्रप्रेषितांचे, आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. ठीक आहे, सुंदर गीत आहे. तुम्ही युट्यूबवर किंवा कशावरही सर्च केलं तरी तुम्हाला सापडेल. ठीक आहे, चला पुढचं बघू. देवदत्तने शिळेवर बसून शिळे अन्न खाल्ले. शिळेवर बसून शिळे अन्न खाल्ले. बघा याच्यामध्ये दोन शब्द आहेत, समान अर्थ वेगळे आहेत, शब्द दिसतात समान पण अर्थ वेगळे आहेत. ठीक आहे, अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थ सांगणारा शब्द बघा. हे जे शिळा आहे आणि हे शिळा आहे, बघा काय आहे, तर तो अर्थ निवडायचा आहे. शिळा, आता इथं जी शिळा आहे ना तर ती शिळ आहे, शिळ घालणे किंवा शिळेवर म्हणजे ही जी शिळा आहे ही शिळा म्हणजे आहे दगड. काय आहे? दगड. ओके, पुढचा शिळेचे आहे तो दुसरा अर्थही सांगतो. हा ही शिळा म्हणजे दगड, त्यावर बसणे, आणि शिळे अन्न म्हणजे जे ताजे नाही असे, हे शिळे म्हणजे ताजे नसणारे, ताजे नसणारे. ओके, हा झाला याचा अर्थ. आणि ती शिळा म्हणजे झाला दगड. ठीक आहे, म्हणजे शिळा बघा आता याच्यापैकी दगड आणि ताजा नसणारा, मग कोणता प्रश्न तुम्हाला कोणतं उत्तर येतंय? ठीक आहे, शिळा आणि जुना, ताजा नसणारा म्हणजे जुना असणारा. पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर आहे. आणखी एक शिळ असते, शीळ. आता मी शीळ शब्द सांगतोय, ती शीळ म्हणजे असते शिट्टी. ती शीळ म्हणजे काय असते? शिट्टी. ठीक आहे, बरेच लोक शेतामध्ये याच्यामध्ये शेतकरी सुद्धा बघा आपल्या बांधावर उभे राहून शीळ घालतात इकडून खून करण्यासाठी, तिला म्हणतात शिट्टी वाजवणे, शीळ वाजवणे. ओके, चला पुढचं बघू. प्राणी आणि त्यांचा निवारा यांची चुकीची जोडी असलेला पर्याय निवडा. प्राणी आणि त्यांचा निवारा याची चुकीची जोडी पाहिजे. वाघ, गुहा. मग आता चुकीची जोडी, वाघ गुहेत राहतो का, उंट तबेल्यात राहतो का, साप बिळात की गाय गोठ्यात? बघा बरं काय आहे. 18वा प्रश्न सोपा आहे. प्राणी आणि त्यांची घरे याच्यावरती. वाघ हा गुहेत राहतो का? हो, वाघ गुहेतच राहतो, ही बरोबर आहे. साप बिळात राहतो का? हो. आणि गाय गोठ्यात राहते का? हो. मग त्याने आपल्याला सांगितलं होतं चुकीची जोडी ओळखा. उंट तबेल्यात राहत नाही, तर उंट हा वाळवंटात असतो आणि तबेल्यात कोण राहतो? घोडा. कोण राहतो? घोडा. आलंय लक्षात? ठीक आहे, म्हणजे चुकीची जोडी आहे उंट आणि तबेला. पुढचा प्रश्न बघू 19वा. खालील समूहदर्शक जोड्या काळजीपूर्वक वाचा. इथं समूहदर्शक जोड्या दिलेल्या आहेत, ते व्यवस्थित वाचायच्यात आणि योग्य पर्यायाची जोडी निवडायची. मग आता बघा बरं योग्य पर्यायाची जोडी. करवंदाची ताटी, करवंदाची ताटी, विचारांचा गोंधळ, मुलांचे पथक आणि विमानांचा संच. 4 पर्याय दिलेले आहेत, त्यातला आपल्याला पर्याय निवडायचा आहे. तर तुम्ही त्याचं उत्तर शोधायचे. बघा, करवंदाची ताटी असते, असते का? तर करवंदाची जाळी असते. मुलांचे पथक असते का? नाही. मग विमानांचा संच नाही, ताफा असतो. विचारांचा गोंधळ असतो का? हो, विचार जर खूप एकत्र आले तर त्याचा गोंधळ असतो. ठीक आहे, तो समूहदर्शक शब्द आहे. पर्याय क्रमांक 2 ही त्याची योग्य जोडी, कारण हे अयोग्य आहेत. विमानांचा ताफा असतो, मुलांचे पथक नाही, त्याच्यानंतर करवंदाची जाळी असते. ओके, चला. खालील चौकटीत पर्यायातील कोणते अक्षर लिहिल्यास योग्य, कोणते अक्षर लिहिल्यास, बघा तुम्हाला झूम करून बघता येईल, कोणते अक्षर लिहिल्यास जोड शब्द तयार होईल. बघा बरं आता याच्यामध्ये जोड शब्द लिहिलाय. ठीक आहे, जीर ह हरवा र जिरविनय, भरवा जिरविनय, परवा परविनय होणार. मग आता हा जी शब्द टाकून बघा बरं, जिरवा जिरवी, जिरवा काय होईल शब्द, बघा बरं काय येतोय.
कोणता प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर जी शब्द जो आहे ना हाच टाकला तर याचं होईल जी र वा जी र व, जिरवा जिरव. ओके, हा जोड शब्द होईल जिरवा जिरव हा. ठीक आहे, ओके. चला पुढचा प्रश्न बघू. 21वा प्रश्न, म्हणजे याच्यातले हे पर्याय नव्हते, योग्य पर्याय होता जी. खालील वाक्यातील विशेषण असणारा योग्य पर्याय निवडा. आपण विशेषण म्हणजे काय ते समजावून घेतलेलं आहे, पण पुन्हा आपण चालू चालू मध्ये समजावून घेऊ. याच्यामध्ये प्रश्नपत्रिका बघताना नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द, नामाबद्दल विशेष माहिती सांगणे असा शब्द कोणता असतो तो बघा, मी उदाहरण देतो. घोडा चपळ आहे, आमचा घोडा, एक वाक्य देतो, आमचा घोडा खूप चपळ आहे. ठीक आहे, खूप चपळ चपळ आहे. मग आता याच्यामध्ये बघा, यातलं नाम आहे घोडा आणि घोड्याबद्दल विशेष माहिती दिलेली आहे चपळ, म्हणजे तो कसा आहे हे जर विचारलं तर त्याबद्दल विशेष माहिती आहे चपळ. आलं लक्षात? त्यानंतर हे वाक्य बघू, शहरात गगनचुंबी इमारती दिसत होत्या. शहरात गगनचुंबी इमारती दिसत होत्या. ओके, मग आता याच्यामध्ये गगनचुंबी म्हणजे काय? गगन म्हणजे आकाश, तिथपर्यंत जाणाऱ्या, त्याला स्पर्श करणाऱ्या. ठीक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. दिसत नाही, इमारती नाही. होत्या जर म्हटलं तर तो क्रियापद होईल, हा, आणि इमारती हा काय झालं त्याच्यातलं कर्म झालं. मग त्या नामाबद्दल विशेष माहिती सांगतो गगनचुंबी हा शब्द. ओके, चला पुढचा पर्याय बघू. 22वा, खालीलपैकी पर्यायातून वचना संबंधित गटात न बसणारा शब्दाचा योग्य पर्याय निवडा. खालीलपैकी वचनासंबंधी गटात न बसणारा, वचन बघायचे जे गटात बसत नाही. दिशा, तारा, भाषा आणि शाळा. बघा बरं आता असं कोणतं आहे, कोणतं आहे ज्याच्यात अनेक वचन आहे का, एक वचन आहे का? अनेक असतं तर तारे झालं असतं. मग दिशा एक दिशा आणि अनेक दिशा, भाषा एक भाषा अनेक भाषे असं नाही. मग शाळा शाळा अनेक, तारा तारे. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर काय होतंय? 22 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर हा जो शब्द आहे ना तारा, कारण दिशेचं अनेक वचन तेच राहते, दिशेचं दिशाच, भाषेचं भाषाच आणि शाळाचं शाळाच. पण तारा या शब्दाचं अनेक वचन काय होतं? तारे. एक तारा अनेक तारे. ठीक आहे, त्याच्यामुळे हा पर्याय जुळत नाही. आपल्याला गटात न बसणारा शोधायचा होता. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे तारा. आले लक्षात? ओके, चला पुढचा प्रश्न बघू.
23वा प्रश्न, झाडाची पाने हिरवीगार झाली होती. झाडाची पाने हिरवीगार झाली होती. आता इथं अंडरलाईन केलेला शब्द आहे पाने. अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा, योग्य पर्याय निवडा. कोणता आहे बघा, झाडाची पाने. आता तो असेल तर काय होतं, तोने सुरुवात केली, त्याला विचारलं कोण झाले तर ते पुल्लिंग येईल, तिने सुरुवात केली तर स्त्रीलिंग येईल, आणि ती असेल तर नपुसक लिंगी होतं. ठीक आहे, मग आपल्याला प्रश्नाचं उत्तर बघायचंय. पाने, ती पाने, आपण काय म्हणतो, ती पाने, काय म्हणतो, ती पाने, म्हणजे ते ती ते, तर हे पर्याय येतो नपुसक लिंगी. काय येतंय, ते पान, ती पाने. ओके, ते पान जर म्हटलं तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर येतंय नपुसक लिंगी. ओके, चला पुढचं बघू. खालीलपैकी वाक्याचा काळ ओळखून योग्य पर्याय निवडा. मग आता वाक्याचा काळ ओळखायचा आहे. रखरखत्या उन्हात चिमण्या पाणी शोधत होत्या. चिमण्या पाणी शोधत होत्या. पाणी सापडलंय का? पाणी सापडणार आहे का? क्रिया चालू आहे का? चालू असेल तर वर्तमान काळ, सापडलेला असेल तर भूतकाळ, आणि सापडणार असेल तर भविष्यकाळ. म्हणजे ऊन रखरखत आहे आणि त्याच्यात चिमण्या पाणी शोधत होत्या. मग याचा अर्थ कोणता? होत्या. आता शोधतायत का? नाही. होत्या, भूतकाळ. कोणता काळ आहे? भूतकाळ. ओके, वर्तमान काळ शोधत आहेत असाच चालू असतं तर वर्तमान काळ झाला असता, शोधणार आहेत तर भविष्यकाळ झाला असता. म्हणजे आता आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे भूतकाळ, शोधत होत्या. आले लक्षात? ओके, ठीक आहे, चला पुढचं बघू. रोहितने उत्तुंग षटकार मारला. रोहितने उत्तुंग षटकार मारला. आता याच्यात रोहित रोहित शर्मा नाहीये, फक्त रोहित दिलेला आहे. ओके, मग वरील वाक्यातील उद्देश हा वाक्याचा भाग असणारा शब्द ओळखा. आपण उद्देश आणि विधेयावरती घटक केलेला आहे, तुम्ही नीट समजून घ्या, मी परत समजावून सांगतो. याच्यामध्ये काय दिलेलं आहे, रोहितने उत्तुंग षटकार मारला. याच्यामध्ये जो क्रियापद आहे त्याला प्रश्न विचारा, कोण, कोणी, जे उत्तर येईल ना तो असेल तुमचा उद्देश. मारला, कोणी मारला? रोहितने, बरोबर आहे. म्हणजे वाक्याचा सुरुवातीचा जो भाग असेल तो असतो उद्देश, कारण त्या क्रियापदाला आपण प्रश्न विचारला, क्रियापदाला विचारला कोणी मारला, रोहितने मारला. मग तो प्रश्न विचारल्यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? 25, रोहितने, म्हणजे याच्यातील उद्देश आहे रोहितने. बघा आता मी इथं परत लिहून दाखवतो, समजावून सांगतो. रोहितने उत्तुंग, ठीक आहे, उत्तुंग षटकार मारला.
षटकार मारला. ओके, मग आता ह्याच्यात आपण या मारला शब्दाला विचारायचे कोणी, मग याचं उत्तर येतं कोणी, तर रोहितने. म्हणजे जो कोणीचं उत्तर देईल त्याला म्हणतात उद्देश. आणि उरलेला जो भाग असतो ना उत्तुंग षटकार, हा झाला याचा विधेय. काय झाला? विधेय. आलं लक्षात? रोहितने हे झालं त्याचा उद्देश आणि मारला हे झाला उत्तुंग षटकार, हे झालं विधेय. ओके, चला अशा प्रकारे आपण आजच्या भागामध्ये 10 प्रश्न समजावून घेतले. हा जो दुसरा भाग होता या 10 प्रश्न समजावून घेतले. भाषेसाठी तुम्हाला शब्दसंग्रह वाढवा लागेल, व्याकरणासाठी वारंवार ते घटक परत पाहावे लागतील, नपुसकलिंगी शब्द, समूहवाचक शब्द याच्यासाठी सराव करा, विरुद्धार्थी शब्दाला लागेल, सामान्य ज्ञानाला वाचन वाढवा. आपण या टप्प्यात आहोत, अजून परीक्षेला कालावधी आहे, आता प्रश्न सोडवायला सुरुवात करा. ओके, घटक आवडला असेल तर त्याला लाईक करा. आता थांबतोय. Good day, bye.